नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता सगळ्यांच्याच घरी घट बसलेले आहेत आणि घटाला ने देवीला नैवेद्य म्हणून आपण अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा कडाकण्या बनवणार आहोत. ह्या कडाकण्या कोणी दशमीला, कोणी सप्तमीला किंवा अष्टमीला असा हा नैवेद्य केला जातो आणि अतिशय खुसखुशीत अशा ह्या कशा बनवायच्या आणि त्या खुसखुशीत बनण्यासाठी पीठ आपण कशा पद्धतीने भिजवायचं हे आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर अशा नवरात्रीमध्ये दसऱ्याच्या ह्याच्यावरती आपण हा खुसखुशीत असा हा नैवेद्याचा प्रकार करणार आहोत. चला तर त्यासाठी मी इथं एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी फुल्ल एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध मी इथं अर्धी वाटी वापरणार आहे आणि अर्धी वाटी नंतर वापरणार आहे. चला तर त्या वाटीमध्येच आपण आता असा रवा मिक्स करायचा की जेणेकरून आपल्याला जास्त वेळ पीठ भिजत घालावं लागणार नाही. आता इथं मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, म्हणजे हा रवा शंभर ग्रॅम आहे. आणि त्यानंतर त्या दुधामध्ये तो मिक्स करायचा आणि चमच्यानं एकसारखं हलवून एक पाच मिनटं आपण थो ठेवून द्यायचं. बघा, लक्षात ठेवा, अशा पद्धतीने जर रवा भिजवून घेतला तर पीठ भिजवत बसायची गरज नाही, आपला वेळ देखील इथं वाचू शकतो. चला तर आता हे मी याच्यावरती एक झाकण ठेवून एक पाच मिनटासाठी भिजायला ठेवते आणि तोपर्यंत आपण आपली पुढची तयारी करूया. चला तर त्यासाठी मी इथं एक कटोरी घेतलेली आहे आणि त्या कटोरीमध्ये मी पीठ घेणार आहे. आता हे आहे मैदा आहे, हा मोठा बाऊल आहे म्हणजे दोन वाट्या फुल्ल मैदा आहे, म्हणजे चारशे ग्रॅम वजनी प्रमाणात म्हणाल तर चारशे ग्रॅम पीठ आहे. आता हे पीठ या भांड्यामध्ये पूर्ण काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता चवीपुरतं मीठ मीठ जास्त टाकायचं नाही, अगदी हलकंसंच मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत साखर, म्हणजे ही पिठी साखर आहे ती अर्धी वाटी आहे आणि ती अर्धी वाटी साखर आपण यामध्ये टाकणार आहोत. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, कमी जास्त अधिक करू शकता. चला आता त्यानंतर आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत तेलाचं मोहन. तेलाचं मोहन अगर तुपाचं मोहन, आता मी इथं तुपाचं मोहन घेतलेलं आहे आणि ते देखील अगदी दोन चमचे घेतलेलं आहे, जास्त घ्यायचं नाही कारण जास्त जर घेतलं तर तेलात सगळ्या आपल्या कडाकण्या फिसकटू शकतात. त्यामुळं काय करायचं, जास्त यामध्ये आपण मोहन घालायचं नाही. तेलाचं असो अगर तुपाचं असो, मी तर तुपाचं घातलेलं आहे. फक्त दोनच चमचे तूप कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि टाकल्यानंतर पूर्ण आपण हे हातानं असं मिक्स करायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीनं आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
असं मिक्स केल्यानंतर पूर्ण तुपाचं जे मोहन आहे ते पूर्ण या पिठाला लागतं आणि व्यवस्थित आपलं हे पीठ सेट होतं. चला तर आता इथं छान असं आपण हे पीठ आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, आपण यामध्ये घालणार आहोत दूध. जे आपण उरलेलं दूध होतं ते दूध टाकणार आहोत. त्या अगोदर आपण जे भिजायला घातला होता रवा तो मिक्स करायचा आहे. बघा इथं तुम्ही पाहू शकता इथं रवा पूर्ण हा फुललेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवते, पूर्ण रवा हा फुललेला आहे. म्हणजे आता तुम्हाला पीठ भिजायला ठेवलं तर जास्त वेळ लागणार नाही. आणि हे रवा भिजवलेलं आपलं जे दूध आहे ते पूर्ण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एकसारखं करून पूर्ण चमच्याने हलवून आपण हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण लागेल तेवढंच यामध्ये दूध टाकायचं आहे. लक्षात ठेवा, इथं आपण जेव्हा रवा भिजायला घातला होता त्यावेळेस आपण दूध जास्त वापरलेलं होतं. आता नंतर आपण थोडं थोडं दूध वापरायचं आहे. आपण प्रमाण बघूनच घालायचं आहे, कारण पीठ पातळ होण्याची शक्यता असते किंवा पीठ पातळ होता कामा नये. अगदी घट्टसर आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. चला तर इथं छान असं हे पीठ मर्दून झालेलं आहे. दोन्ही हाताचा वापर करून छान आपण पीठ मळून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त घट्ट नाही किंवा एकदम पातळ करायचं नाही, चपातीपेक्षा जास्त घट्ट असावं एवढंच. चला तर त्याच्यावरती एक झाकण ठेवूया आणि एक पाचच मिनिटासाठी भिजायला ठेवूया. आपण रवा असंच जरी टाकला तर आपल्याला जास्त वेळ लागतो, पण जर रवा असा भिजवून टाकला तर जास्त वेळ लागत नाही. बघा मी पाचच मिनटं फक्त भिजायला घातलं होतं तर पूर्ण गोळा फुललेला आहे, म्हणजे रवा पूर्ण त्यामध्ये मिक्स झालेला आहे, फुललेला आहे. आता काय करायचं, तुम्हाला ज्या आकारामध्ये आवडतात त्या आकारामध्ये तुम्ही कडाकण्या करून घेऊ शकता, म्हणजे त्याचे गोळे करून घेऊ शकता. बाकीचा जो उरलेला गोळा आहे तो आपण झाकून ठेवायचा आहे, वाळून द्यायचा नाही. आता छोटे छोटे असे गोळे करून घ्या किंवा आणखीन एक पद्धत, पूर्ण चपातीसारखं लाटून तुम्ही ह्याचे कडाकण्या बनवू शकता किंवा रोल असा बनवून पिठाचा तुम्ही गोळे बनवू शकता. आता मी हातानं असं एक एक करून याचे रोल बनवून घेणार आहे, म्हणजे गोळे करून घेणार आहे. बघा आता मी इथं घेतलेला आहे पाट घेतलेला आहे. हा पाट मी या पाटावरती वाप लाटून घेते, कारण हा पाट जो आहे त्याच्यावरती पिठाची गरज नाही, म्हणजे लाटताना पीठ वगैरे लागत नाही आणि पीठ शक्यतो वापरायचं नाही. आपण अशीच ही पात लाटून घ्यायची आहे. बघा होता होईल तेवढा हा जो गोळा आहे तो पातळ लाटायचा आहे, कारण कडाकणी ही पातळ असते. अगदी होता होईल तेवढा आपल्याला जास्त प्रमाणात लाटून घ्यायची आहे. बघा तुम्ही पाहू शकता अतिशय पातळ आणि एकदम पेपरसारखी पातळ मी ही पात लाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. असं करून आपल्याला हे सगळे जेवढे गोळे बनवून घेतलेले आहेत तेवढे आपण इथं सगळे कडाकण्या ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता पिठाचा वापर इथं केलेला नाही आणि पिठाचा वापर करायचा नाही, कारण तेलात सोडलं की आपण काय होतं, पीठ पिठामध्ये म्हणजे तेलात सगळं निसटतं आणि काळपट म्हणजे तेल पण काळपट पडण्याची शक्यता असते आणि कडाकणी देखील काळपट पडण्याची शक्यता असते. त्यामुळं काय करायचं, पीठ न वापरता आपण ह्या कडाकण्या लाटून घेणार आहोत आणि पिठाची गरज लागत नाही, कारण पीठ अतिशय छान असं भिजलेलं आहे आणि व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. चला तर इथं बघा, मी या पद्धतीनं अशा ह्या पाती लाटून घेतलेल्या आहेत. म्हणजे एवढ्या कडाकण्या मी तळून घेणार आहे, त्यामुळे एवढ्या प्रमाणात मी त घेतलेल्या आहेत लाटून. आता आपण चला गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, तेल कडकडीत गरम झालेलं आहे आणि लगेचच आपण हे कडाकण्या सोडणार आहोत. बघा, ह्या पातळ असतात, अतिशय पातळ असतात, त्यामुळं तेलात सोडल्या सोडल्या त्यांचा लगेचच कलर बदलू शकतो. त्यामुळं ही जी प्रोसिजर आहे ती फास्ट करायची आहे आणि जास्त एकदम गॅस मोठा पण करायचा नाही, मीडियम साईजवरती आपण गॅस ठेवून ह्या कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. बघा इथं तुम्ही पाहू शकता, ह्या कडाकण्या अशा पुरीसारख्या गुबगुबीत अशा फुगत नाहीत, फक्त थोडे थोडे फोड त्याला येतात आणि छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा ह्या कडाकण्या बनतात. बघा एक एक करून आपल्याला ह्या सगळ्या कडाकण्या इथं काय करायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे आणि भन्नाट अशी दिसायला पण अतिशय सुंदर झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, एक एक आपण जेवढ्या काही कडाकण्या करून घेतलेल्या आहेत तेवढ्या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, कडाकणी करून आपण त्याला तसंच ठेवायचं नाही, लगेचच जसं जसं होईल तसं तसं तळून घ्यायचे आहेत. कारण कडाकण्या जर तशाच जर ठेवलात, सगळ्या लाटून नंतर तळायचं म्हटलं तर त्या तडा जातात आणि वातड होतात. त्यामुळं काय करायचं, जसं जसं आपण लाटू तसं तसं आपण लगेच लगेचच ह्या काय करायचं आहे, तळून घ्यायच्या आहेत. बघा मी जेवढ्या लाटून घेतल्या होत्या त्या सगळ्या इथं काय करणार आहे, तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. बघा अतिशय सुंदर अशा ह्या कडाकण्या बनलेल्या आहेत आणि मस्त असं त्याला रंग देखील आलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं सगळ्या आता कडाकण्या बनवून घेतलेल्या आहेत आणि सगळ्या कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर आता ह्यातली तुम्हाला एक कडाकणी मी जी फोडून दाखवते आणि तुम्ही पाहू शकता, त्याचा आवाज देखील ऐकू शकता, किती खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही कडाकणी बनलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा इथं व्हिडिओमध्ये मी दाखवते, त्याचा आवाज देखील तुम्ही ऐकू शकता, अतिशय खुसखुशीत झालेली आहे. बघा तुम्ही पाहू शकता, आवाज देखील त्याचा ऐकू शकता, अतिशय खुसखुशीत कुरकुरीत अशी ही कडाकणी बनलेली आहे. या दसऱ्याला अशा पद्धतीनं तुम्ही जरूर बनवा आणि
कमेंट करून नक्की सांगा की कडाकणी कशी बनवली आणि कशी झाली.